हॅलो. आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले या राज्याच्या विधिमंडळाचे सदस्य सत्यजितजी तांबे साहेब, ज्यांनी नुकतंच आपल्या पुढे या ठिकाणी आपल्या साऱ्यांच्या नात्यांची आणि भाषेची अतिशय छान प्रकारे आपल्याला ओळखही करून दिली आणि अनेक आठवणी ज्यांनी ताज्या केल्या, ते आमचे मित्र, सहकारी, कविवर्य, साहित्यिक प्रशांत उर्फ प्राण मोरे, ज्यांच्यासाठी या ठिकाणी आपण एकत्रित आलेलो आहोत, ते आपल्या साऱ्यांचे स्नेही आणि ज्यांचा खऱ्या अर्थाने आज जन्मदिवस पण आहे, ते आदरणीय प्रसाद बापू हिरे. या विचारमंचावरती उपस्थित असलेले सारे प्रमुख, कारण नाव घेतलं तर माझी वेळ संपून जाईल, जेवढे विचारमंचावरती उपस्थित आहेत त्याहीपेक्षा अधिक तोलामोलाची माणसं ही समोर मला मंडपात या ठिकाणी दिसत आहेत. खरं तर मंडप आणि मंडपातल्या खुर्च्या कमी पडल्या. मी बापूला नेहमी म्हणतो, पण बापूचा असं आहे की बापूलेच अंदाज येत नाही आपला मंडप कितला मोठा शे बुवा. तर हा वाढता राहावा. आदरणीय सन्माननीय कैलासवासी डॉक्टर बळीरामजी हिरे, ज्यांनी जी दिशा या तालुक्याला या ठिकाणी दिलेली आहे, शिक्षणाचा प्रसाराचा भाग दिला, तर ते एकात मर्यादित न होता महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण साहेब यांची जी भूमिका होती की विकेंद्रीकरण हवं, म्हणून ग्रामीण भागातल्या मुलांना अधिक त्रास घडू नये म्हणून पप्पांनी अनेक त्यांच्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विविध वेगवेगळ्या अशा आपल्याच गावामध्ये संस्था या ठिकाणी निर्माण करून दिल्या. त्यांनी ठरवलं असतं तर कदाचित त्यांची एकट्याची पण संस्था मोठी राहू शकली असती, पण सत्तेचं विकेंद्रीकरण करावं ही आपल्या जुन्या भारतातली आयडिया होती. नव्या भारतामध्ये एकीकरण आहे आणि एकाच माणसाच्या हातामध्ये सत्ता एकवटली पाहिजे. मी त्यात फारसं खोलात जात नाही, पण ते बोलणं यासाठी गरजेचं आहे की ज्या महाराष्ट्राने स्थानिक स्वराज्य संस्था या ठिकाणी दिल्यात आणि लहान सहान ग्रामीण भागातल्या तळागाळातल्या माणसाला नेतृत्वाची संधी या ठिकाणी दिली, त्या निवडणुकांचा आतापता शिल्लक राहिलेला नाही. नवं नेतृत्व तयारच होऊ नये आणि भांडवलदारी व्यवस्था निर्माण व्हावी ही जी काय आत्ताच याच्यात चालत होती, परंतु या सगळ्या व्यवस्थेला डॉक्टर बळीराम हिरे साहेबांनी आणि त्यांच्या त्या काळातल्या सहकाऱ्यांनी डोळ्यात तेल घालून याचं विकेंद्रीकरण कसं होईल आणि लहानातला लहान माणूस हा सत्याच्या जवळ कशा पद्धतीने जाईल, ती सत्ता जी आपल्याला आपल्याला स्वतःसाठी आलेली आहे ती स्वतःसाठी न राबवता जनमानसाच्या हितासाठी कशी राबवली जाईल यासाठी ते सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करत होते. आपल्याला तालुक्याला अनेकांना कल्पना आहे, मी त्या साऱ्या गोष्टीचा पुनरुच्चार या ठिकाणी करत नाही, परंतु उंचावरच्या माळमाथ्यावरच्या साऱ्या भागामध्ये शेतकरी जिवंत राहिला पाहिजे, त्याच्या बांधापर्यंत पाणी पोहोचलं पाहिजे, यासाठी त्यांनी अनेक वर्ष या ठिकाणी प्रयत्न केले, कॅनलची निर्मिती केली, पण आपण साऱ्यांनी तो मुरुम खाऊन मोकळे होऊन गेलो, पण पाणी नंतरच्या काळामध्ये आपण तिथपर्यंत पोहोचू दिलं नाही. ही जी तळमळ, जी पोटतिडीक, कारण साधं आहे, आज मराठी भाषेला अभिजात दर्जा या ठिकाणी दिलेला आहे आणि मराठी भाषेचा पण दिन आहे. डॉक्टर हिरे साहेब, पप्पा साहेब ज्या वेळेला निमगावला होते त्यावेळेला ती कोणती भाषा बोलत असतील? आपण आपल्याकडची जी भाषा आहे ते जी आपली माय शिकवते, जी आपली आई शिकवते, मग आता आपली माय कोणती भाषा बोलत होती?
आज एक भाषेला दर्जा मिळतो म्हणून दुसऱ्या भाषेची अवहेलना करणं, म्हणून एकाच भाषेचं कौतुक करणं हा भाग नाही. मराठी भाषा ही अभिजात भाषा आहेच, तिचा दर्जा हा उंचच आहे, पण त्याबरोबर आमच्या खडी बोली ज्या काही भाषा होत्या, ज्या या खानदेशात म्हटल्या जायच्या, ज्या विदर्भात मराठवाड्यात म्हटल्या जायच्या, ज्या नगरमध्ये किंवा कोल्हापूर सातारामध्ये सातारी म्हणून म्हटल्या जायच्या, या सगळ्या भाषांचाही तोच दर्जा आहे. या जी समानता शिकवणारी, माणसाला माणसाची एकत्र आणणाऱ्यांची,
आत्ताच या ठिकाणी धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार माननीय डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचं आगमन झालेलं आहे. ताईसाहेब, आपले सर्वांच्या वतीने सहर्ष असं हार्दिक स्वागत आहे. आणि सभामंडपामध्ये ज्या व्यक्ती मागे उभ्या आहेत त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे. आपली सर्वांची या ठिकाणी व्यवस्थित अशी बैठक व्यवस्था आहे.
आपलं पण जोपासणं हा त्या पाठीमागचा खरा या ठिकाणी उद्देश राहिला. लोकसभेच्या खासदार शोभाताई बच्छाव या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि ती खानदेशातलीच लेक आहे. हेच पुढे कसं चालत राहील? पप्पांनी दिलेले उत्तम असे संस्कार हे ताई साहेबांनी प्रसाद बापू यांना आपल्या साऱ्या उभ्या आयुष्यभर हे देत देत गेलेत. म्हणून प्रसाद बापू ज्या वेळेला या सामाजिक राजकीय जीवनात आलेत त्याही वेळेला त्यांनी नव्या शिक्षणाचा, नव्या धारणीकडे जातानाचा हा सारा मार्ग या ठिकाणी निवडला. म्हणून उत्तम असे इंजिनिअरिंग कॉलेज, तंत्रनिकेतनाचे कॉलेज आणि मार्केटिंगचे MBAचे या सगळ्या पद्धतीच्या नव्या शिक्षण व्यवस्थेमधल्या आपल्या गावची मुलं मागे राहू नये याकरता ते करत असलेलं काम हे ही त्याहून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ते करतायत.
म्हणून त्यांच्याकडे एक बघून निश्चित वाटतं, त्यांचं वय किती आहे हे विचारू नका, पण त्यांचा फिटनेस किती उत्तम आहे याचा मात्र आपण साऱ्यांनी आशय घ्यावा. नाही, लोक मला पण म्हणतात, पण ते त्यांच्या पावलावर पाऊल आहे. कारण अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांना प्रसाद बापूंकडे पाहून वाटतं की आपला फिटनेस असा का नाही बुवा, हा हेवा वाटावा, असं उत्तम आरोग्य त्यांनी या ठिकाणी ठेवलेलं आहे. तेव्हा त्याचबरोबर मराठी भाषेचा हा दिन आणि अशा पद्धतीने उपक्रम साजरा करणं आणि साहित्यिकाला बोलवणं, कारण त्यांना साहित्याची उत्तम अशी जाण आहे. ते स्वतः लेखक आहेत. चांगल्या प्रकारचं त्यांचं वाचन या ठिकाणी आहे, प्रचंड वाचन आहे. असे बापू यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेत, पण या शुभेच्छाबरोबर राजकीय कारकिर्दी आणि हा मंडप पण वाढवावा, तो वाढलेलाच आहे. आमचं काम काय आहे आपल्या सगळ्यांचं? तो तेरा काम है कमा से उसे लगाने तक. कमा म्हणजे बांधाला. तेरा काम है कमा से उसे लगाने तक, ये तीर खुद ब खुद पहुंच जाएगा निशाने तक. ह्या अलौकिक शुभेच्छा या प्रसंगी मी आपल्याला या ठिकाणी देतो. आपल्याला उदंड आयुष्य या ठिकाणी लाभो. पप्पांनी, आपल्या कुटुंबियांनी जी समाजसेवेचं व्रत या ठिकाणी अंगीकारलेलं आहे हे अधिक आपण पुढं नेत राहू अशा मनापासून, मनाच्या अंतरंगापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.